महाराष्ट्र राज्य सरकारची माझी ladki bahin yojna ही राज्यातील महिलांसाठी एक वरदान ठरतीये. या योजनेद्वारे राज्यातील गरीब महिलांना आर्थिक सक्षमीकरणासाठी मदत केली जात असून त्यांच्या बँक खात्यात दरमहा थेट रक्कम जमा केली जाते. या योजनेबद्दल नुकतीच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, जी राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाची बाब ठरणार आहे. आजपर्यंत या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना 5 हप्त्यांमध्ये एकूण 7500ची रक्कम वितरित करण्यात आली आहे. प्रत्येक हप्त्यात 1500 रुपये याप्रमाणे ही रक्कम देण्यात आली आहे. आता सहाव्या हप्त्याची घोषणा करण्यात आली असून यामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीदरम्यान केलेल्या घोषणेनुसार या हप्त्यात महिलांना 1500 रुपये ऐवजी 2100ची रक्कम मिळणार आहे. येत्या 24 तासांमध्ये राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यात सहाव्या हप्त्याची रक्कम जमा होणं अपेक्षित आहे.